हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे मिरचीचा ठेचा. त्यासाठी लागणारं साहित्य मिरची आणि मीठ घालून मी ठेवलेलं आहे, शेंगदाणे, कोथिंबीर, एक इंच आलं, लसूण. आता हे सगळे जिन्नस एकत्र करून मिक्सरवर याची भरड काढून घेऊया. आता इकडे मी मिक्सरवरती बारीक करून घेत आहे. जास्त बारीक नाही करायचं आहे, एवढंच बारीक करायचं आहे, याच्यापेक्षा जास्त बारीक नाही करायचं आहे. आता मी मिक्स मिक्सर मिक्सरच्या भांड्यातून काढलेला ठेचा कढईमध्ये टाकलेला आहे. कढईमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आता घालणार आहे हळद. हळद कलर येण्यासाठी महत्त्वाची आहे. हिंग पोटाला चांगला असतो. चांगलं हलवून घ्यायचं, एकजीव करायचं. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, तळायचं नाहीये, कारण शिजवून घेतल्यामुळं ठसका जो होतो घरातून तो होत नाहीये. इथे मी दोन चमचे तेल घालत आहे. चांगलं मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून शिजवून घेऊया. मध्ये झाकण काढून हलवून घेऊया. आपल्याला हा पूर्णपणे कोरडा करायचा आहे, ओलसर ठेवायचा नाहीये. आता आपला ठेचा तयार झालेला आहे. आपण याला काढून गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. हा ठेचा मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. आपण आता थंड करूया आणि नंतर डब्यात भरून, स्टीलच्या डब्यात किंवा प्लास्टिकच्या डब्यात भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. तसाच चांगला राहतो, खराब होत नाही. तसा पण हा जास्त दिवस टिकत नाही, कारण खूप चवदार झालेला असतो. आजारी माणूस असेल तर हा अवश्य बनवा, त्यामुळे तोंडाला चव येते. आणि झटपट चपाती भाकरीसोबत, ब्रेडसोबत ब्रेड सँडविच बनवतो, त्यावरही हा ठेचा चालतो, त्यामुळे बनवून बघा.
आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे आपला ठेचा तयार झालेला आहे. खूप छान लागतो, तोंडाला चव आणणारा ठेचा आहे. तुम्हीही करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा. माझा आवाज म्हणजे घसा बसलेला आहे, त्यामुळे आवाज थोडासा घोगरा येतोय, त्याबद्दल सॉरी. Thank you friends.